Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
कैलासनगर भागातील नागरिक गेली एक महिन्यापासून पाण्यापासून वंचित. पाणी पुरवठा प्रशासनाच्या विरोधात महिलांचा जन आक्रोश. पाणी पुरवठा प्रशासनाची दाणाफान. नांदगाव शहरातील कैलासनगर भागातील नागरिकांनी गेली एक महिन्यांपासून पाणी पुरवठा न झाल्याने तेथील नागरिक संतप्त होऊन छत्रपती संभाजीनगर रोडवर येऊन नांदगाव नगर परिषद पा nagarpalika पाणी पुरवठा प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत सुमारे एक तास रास्ता रोको करत चक्काजाम आंदोलन सुरू केले. त्यांनी यांची त्वरित दखल घेत नांदगाव पोलीस स्टे निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खडांगळे, सह पोलीस हवालदार संदीप बच्चाव, विष्णू तवार, विनायक जगताप, कैलास परदेशी हे फौज फाट्यासह हजर होते. आंदोलकांची समजूत काढत आंदोलक मागे घेण्यासाठी विनंती केली. महिलांचा आक्रोश पाहून नांदगाव पाणी पुरवठा प्रभारी गणेश पाटील लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेण्यात येणार नाही. महिन्यांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने या भागातील महिलांचा जनतेचा जन आक्रोश अना अनावर झाल्याने पाहावयास मिळाला. लेखी आश्वासन मिळताच संपुष्टात आले. कैलासनगर भागातील महिलांसह पुरुष मंडळी शंकर शिंदे, राम शिंदे, माया शिंदे, श्याम शिंदे, गीता शिंदे, योगिता बागले, तानसेन जगताप, छाया आवारे, गणेश पवार, दत्तू आवारे यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज.
अ, नांदगाव शहराचा पाणी प्रश्न खूप गंभीर झालेला आहे, पण प्रत्येक वेळेस असं होतं की सर्व एरियांमध्ये पाणी येतं आणि ज्यावेळेस कैलासनगरची वेळ येते त्यावेळेस पाईपलाईन फुटलेली असते. पाईपलाईन फुटल्यानंतर ती दहा दहा दिवस दुरुस्त होत नाही आणि या मधल्या पिरियडमध्ये महिलांचे पाण्यासाठी प्रचंड हाल होतात. नगरपालिकेचं काम आहे की नगरपालिकेने या पाईपलाईन फुटलेली असल्यावर पिण्याच्या पाण्याची पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे, परंतु नगरपालिका कोणतीही पर्यायी व्यवस्था करत नाही. दुसरी गोष्ट अशी की टँकरचे भाव वाढले. पहिले दोनशे रुपयाला होता तो आता लगेच ह्या आठ दिवसामध्ये अडीचशे रुपयाला झाला आणि सर्वसामान्य गरीब जे डोंगरावर राहणारे लोक आहेत त्यांना टँकर घेणं परवडत नाही. त्यामुळे आज महिलांचा हा आक्रोश आपल्याला बघायला मिळत आहे. आमची प्रशासनाकडे एवढीच एक विनंती आहे की कैलासनगरला वेळेवर स्वच्छ आणि पुरेसं पाणी सोडण्यात यावं. दुसरी गोष्ट अशी आहे की कैलासनगरमध्ये जी विहीर आहे जिचा पाणी वापर वापरण्यासाठी उपयोगाचं आहे, परंतु प्रत्येक वेळेस त्याची मोटर बिघडलेली असते. आमची मागणी हीच आहे नगरपालिका प्रशासनाकडे की तिथे तात्काळ मोटार दुरुस्त करण्यात यावी आणि त्या विहिरीतून कैलासनगरमधला डोंगराचा भाग असेल किंवा शेवटचा कोपरा असेल तिथे एक पाईप टाकून तिथे पाण्याची टाकी बसवण्यात यावी, जेणेकरून महिलांना घर ते विहीर पाण्यासाठी पळावं लागणार नाही.